मंडळी गुड मॉर्निंग. सकाळ सकाळी आपलं सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. पाऊस चांगलंच पडलो, वाट लावून टाकल्या ना. आता घराकडे जाऊन इलोय, दान सुरुवात केलं ना, हतरून वगैरे घालून गेलेला, साईडच्या रका वगैरे टाकला. बाकी कसा होता चेंज बिंज करून इलोय, कपडे इलोय. औषधीची काय तब्येत तर बरी नाही हा. दुसरे दिवस तिका मदत करत आहे, जेवढा जमता तेवढा मदत करता, जेवढा जमत तेवढा करून. आज झोडून जमला. आता मला थोडी घोटभर चाय घेऊया, म्हणजे एनर्जी येत. एकच प्याला
पाऊस नसलो तर.
चला बघूया काय ता करा.
आता बाय बघा पाऊस लागला, कालचा भिजला आमचा. मग उठता आता काय.
येऊया नाही सर्व बघा, चेहरा दिसत नाही तिला. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळी आपलं सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आणि मी चाललोय कोपऱ्यात. काल लागलो खूप पाऊस, आज शेती बघू चाललंय काय झालं आता. तर बघा, बघू शकता पाठी माझ्या सगळी वाट लावून टाकल्या ना पावसान पूर्ण. हे बघा, पाऊस चांगलंच पडलो, वाट लावून टाकल्या ना. कोपऱ्यात बघू जातोय काय झालं आता. चांगलो म्हणजे असं पूर आणि तसं पाऊस होतो काल, आणि आम्ही घरात गेला पळान. ते बघू जात आता काय झालं आता. आज ठरवलेलं आहो की सकाळीच जाव, ऊन लागायच्या आधी कापून थोडाफार घेऊ आणि नंतर मग दुपारनंतर झोडू, पण कायच काय नाही, वाट लावून टाकली ना सगळ्याची. आज काय आम्ही उठला आणि डायरेक्ट कोपऱ्यात दिलं, बघू म्हटलं काय झालं बघूया. सगळ्याची वाट लावल्या ना. बघतोय म्हटलं तर कालचाच कापून घातलं तर काय झालं तर बघू जातं म्हणून नेलंय. पावसानं वाट लावल्या आणि की ठेवल्या आणि की काय केलं ना. बाप रे बाप, सगळाच ओलवा पूर्ण दव बघा. वाट लावल्या ना सर्व. जोडू शकता हो? हा जोडू शकता होता काय आला?
काय नाही रे, पाऊस पडलो.
हम्म, हात बघून घाल. हे बघा कल घातलेला कापून त्या बघा पूर्ण टाकला भिजून. हा बघा, लावला वाट सर्वाची बघा.
ह्यो एक कोपरो, ह्यो दुसरो, अर्धा ह्या ठेवला आम्ही याचा उटाळून सगळं, म्हटलं ता तरी सुरक्षित राहावात, बाकीच्या तिथं काय वाटत लावल्या. हे अर्धा कापून घातला नव्हता, चांगला भिजला. आता ह्या काय बांधू पण शकत नाही काय नाही जोपर्यंत ऊन पडत नाही. पण पूर्ण मळबट आज पण काय वाटत नाही आज सक्सेस होईल आपला काम असं काय बघू कसं काय होता. हे सूर्यदेवाकडे प्रसन्न झाले आहेत तेव्हा थोडे अजून प्रसन्न होऊन दे. काल खूप प्रसन्न झालेले, आमचं सर्व डिहायड्रेशन करून टाकले. आता घराकडे जाऊन इलय दान सुरुवात केलं ना, हतरून वगैरे घालून गेलेला, साईडच्या रक्का वगैरे टाकला. आता एवढा राहिला तेवढा. आता जरा ऊन तापक लागला, पावसानं वाट लावल्या ना कालची. तर आता बघतोय बाकी कसा होता. चेंज बेंच करून इलय, कपडे इलय. औषधीची काय तब्येत तर बरी नाही. आता दुसरे दिवस तिका मदत करतोय, जेवढा जमता तेवढा मदत करता, जेवढा जमत तेवढा करून पुन्हा मुंबईत कामाक आपल्या कामाक जाऊचा बघता, बाकी काय नाही. तर चला तर आपण सुरुवात करूया. दान सुरुवात केलेली आहे. आता थोडून दमला, आता म्हणता थोडी घोटभर चाय घेऊया, म्हणजे एनर्जी येत. कोमलने थर्मास भरून दिल्या ना चाय आणि बिस्किट. तू बिस्किट खाणार? फक्त चायच पिणार आहेस ना? दा एकच प्याला.
पाऊस नसलो तर.
चला बघूया काय ता करा.
आता बाय बघा पाऊस लावला, कालचा भिजला आमचा. बघा उठता आता काय करणार, लगेच दिलो पाऊस दोन वाजता.
आई इकडे बांधता.
हो हे पेंडिया बांधतोय कलचो, काय करू, सगळे बांधताव कापताव. पावसा केल्या ना तसा काय करायचा हो पावसानं तुला हैराण केल्या ना,
चला खालच्या कोपऱ्यात हात घाला.
काय करायचा. हिल माझं मोठं मोठं होता फुल.
आता दमला, अडीच वाजल्यात. जीव असो खासावी जळलो. आता गप घरात जाता. पाऊस येत म्हणून असा बांधून ठेवलाय बघा माझ्या पाठी. आता इलो तो इलो, नाही तर नाही इलो तर पुन्हा येतला. आता आता घरात जाता जोग जरा. हा आमची दिवाळी अशी साजरी होता. चेहरा पण बघा दिसता की नाही दिसता काय म्हणता, काळू पडलो पूर्ण. तर टाळा बाय.
आता आम्ही जेवण बी नेला सर्वजण, दोन वाजलेत आणि पेंडी बंदूक स्टार्ट केला आणि दाजीवडे फिरायला लागलेत आणि पावसाचे सीता पण पडायला लागलेत. आज वाटतं कल्याण करतलो आमचा सत्यानाश करून टाकतलो. तर हे बांधतंय बघा पेंडियो, हे बघा असे बांधतोय मी, येत नाही एवढे बघा चांगले तरी बांधतंय. पोटात जिरागाव दिलाव नाही, गेला तसेच पुन्हा रिटर्न येला. चला बांधल्या दोन कोपरे आणि एक कोपरा बांधूच राहिलो आणि हे आम्ही पुन्हा घातला. आम्ही सकाळचा बांधताना इकडे आणून टाकला आणि
काय करणार बाबा नो, कडना तकडा तकडना कडे फिरीत रावाचा आमका बनाटी
पुढे आलो का अरे पिशवी घालते खाली, टेबलाक लागता नाही म्हणून खाली हे पत्र्याची फाटात ना हे घालतोय
फायदा हा हा कडे कुठे एवढं उडवायची हा तरी
घालतोय जाडजूड करतोय, म्हणजे टेबल खाली रुपाचा नाही आमची पत्र्यांची फाटाची नाही, नवीन घेतलेली आहे यंदा.
हा. कोमल, हे पेंडे बाबा
झोपायचं नाही,
बरं वाटतं रे असं असं का झोपायचं.
जरा अजून मोठं पाहिजे होतं. <laughs>
हा चला सुरुवात करूया. हा गणपती बाप्पा मोरया.
इकडे राहा, इकडे राहा. मी पण येऊ काय जोडायला?
ये आता माणसांचीच कमी आहे.
मग हे टाकणार कोण पेंड्या? पेंड्या टाकणार कोण?
पेंड्या पेंड्या टाकेल,
तुला बोलले तेवढं टाकून घे पेंड्या.
हे मारतो तू एक एक हात, तू एक एक घेऊन ये.
हे आम्हासनी वर होत नाही. इकडे इकडे सगळीजण कापतात, झोडतात, काय काय जण. आता तर बहुतेक संध्याकाळची सगळीजण झोडूकच लागली आहेत, कारण पावसाचा काय खरा नाही. कापलेला तेवढा गुटाळूक बघतो. अकडे दिसता नाही, लांब लांब होत भरपूर. थंय झोडतो, थंय झोडतो. आता आम्ही झोडतो.
आणि ह्या साईडला पेंडे टाक आता.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit.